अध्यक्ष महोदय, ही दादागिरी झाली. अध्यक्ष महोदय, ही दादागिरी झाली. आम्ही काय बोलायचं हे सांगू शकत नाही. नाही ते मंत्री सांगतील ना, तुम्ही मंत्री झालात काय, तुम्ही मंत्री झालात काय? पूर्वी अध्यक्ष महोदय, एक टेलिव्हिजनवर कार्यक्रम असायचा, आमची माती आमची माणसं. त्यावेळी काळा पांढरा टीव्ही होता, त्यावेळी असायचा आमची माती आमची माणसं. आणि मग त्यात शीर्षक गीत होतं त्याचं की काळी आई धनधान्य देई, जोडती मनाच्या गाठी, आमची माती आमची माणसं. म्हणजे शेतकऱ्यांच्यात नव्या तंत्रज्ञानात आणि शासनामध्ये हा कार्यक्रम दुवा म्हणून काम करायचा. आणि तेव्हा शेतकऱ्यांचे आपल्यावर उपकार आहेत अशी जनता समजायची. जनतेच्या मनात शेतकऱ्याच्या बद्दल आणि खास करून शहरात राहिलेल्या माणसांच्या मनात ग्रामीण भागातल्या कष्ट करणाऱ्या वर्गांच्या बद्दल त्यावेळी फार आपुलकी आणि आदर असायचा आणि आजही तो आहे, मी नाही म्हणत नाही. पण आज जरा थोडीशी वेगळी परिस्थिती निर्माण झालेली आहे, चित्र वेगळं आहे. सरकारमधलीच लोकं शेतकऱ्यांच्यासाठी, शेतकऱ्यांच्यावर आम्ही उपकार करतो अशा भाषा आता वापरायला लागलेली आहेत. खरं म्हणजे मुनगंटीवार साहेब मंत्री होते त्यावेळी तसा काळ नव्हता. शेतकऱ्यांच्या विषयी आपुलकी, आदर, माया किती मुनगंटीवारांना आहे हे आम्ही बघायचो. पण आता तुम्ही जेव्हापासून तुमची संगत यांनी सोडलेली आहे तेव्हापासून त्यांची भाषा बदललेली आहे. त्यामुळे तुम्ही त्यांच्या संगतीत पाहिजे होता आणि नसल्याचा म्हणजे एखादा माणूस बरोबर असला तरी परिणाम हा फार चांगला होऊ शकतो. कोण म्हणतं पेरणीचे पैसे दिले, लाडक्या बहिणीचे पैसे आम्ही देतो, अंगावरचे कपडे, बूट, चपला सगळंच आम्ही देतो. नको नको ती विधानं सरकारमध्ये बसलेली माणसं करायला लागली. मला एकच साधा प्रश्न विचारताय, ठीक आहे दिलं, खिशातनं दिलं का? आपल्या खिशातनं दिल्यासारखी भाषा मंत्र्यांनी करणं हे महाराष्ट्रातली स्वाभिमानी जनता, स्वाभिमानी शेतकरी कधी सहन करणार नाही. आपल्या अंगावरचा सूट, पायात घातलाय तो बूट कोणाची देणं आहे? मतदारांची ना. तुम्ही जे काय आज घालताय कपडे हे कोणाच्यामुळे आपली तुमची प्रगती व्यक्तिगत जर कोणाची झाली असेल तर आपल्या घरात जे अन्नधान्य शिकतंय ते शेतकरी राबवल्यावर हेही मान्य आहे, तर मग ही भाषा कशी काय? आणि म्हणून अध्यक्ष महोदय, पहिल्यांदा देवेंद्र फडणवीसांनी सरकारमधल्या मंत्र्यांना त्यांची भाषा बदलायला सांगा. जरा नम्रता ही कायम उपयोगी पडते. आमची विनंती आपल्यामार्फत सरकारच्या प्रमुखांना आहे की थोडीशी शेतकऱ्यांच्या प्रती, कष्टकरी वर्गांच्या प्रती जर मंत्री जसं बोलायला लागले तर मग शहरातली सगळी सुटाबुटातली माणसं त्यांना त्याज्य करतील. आणि म्हणून ही सामाजिक परिस्थिती निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी. खरं म्हणजे मग ही सत्तेची मगरुरी आहे का, अहंकार आहे का, हा थोडासा अभ्यासाचा विषय आहे. आता सुरेश धस अशी कधीच भाषा बोलू शकत नाही, कारण शेतकऱ्यांच्याकडून आलेला माणूस असं बोलू शकत नाही. पण अचानक मंत्री झाल्यावर काही घोटाळे होतात, तसे आता काही लोकांच्या बाबतीत घोटाळे व्हायला लागले, त्यामुळे सुरेश धस बाहेर, हे मुनगंटीवार बाहेर, अशी परिस्थिती आता बरेच जण नाही आहेत, त्यामुळं <laughs> किती जण बाहेर आहेत त्याची मोठी यादी आहे. त्यामुळे हे सगळे या सगळ्यांना खरं म्हणजे माझी विनंती आहे की आता सरकारमधल्या मंत्र्यांचं एक वक्तव्य आहे, भिकारीसुद्धा 1 रुपया घेत नाही, पण आम्ही शेतकऱ्यांना 1 रुपयात विमा देतो. म्हणजे भिकाऱ्याशी शेतकऱ्याची तुलना झाली. कदाचित ते बोलताना थोडा करंट उशिरा लागत असल्यामुळे त्यांना कळलं नसेल की आपण काय बोलतोय, त्यामुळे बोलताना <laughs> त्यांच्या लक्षात नसेल आलं. पण ते त्याचा अर्थ हा होतो, कर्जमाफीचा पैसा शेतीसाठी न वापरता साखरपुडे आणि लग्नासाठी वापरला जातो. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे बांधावर जाऊन नुकसान झालेल्या पिकाचे पंचनामे होतील, काढून ठेवलेल्या पिकाचे पंचनामे होणार नाहीत, मग काढल्यावर ढेकळाचे पंचनामे करायचे का? अशी भाषा करणं थोडं कसं असतं, विशेषतः विदर्भातली जनता तर फार सॉफ्ट आहे मनाने, त्यांना थोडासा जरी तिरका शब्द आला तरी दुखावली जातात. इथं सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना उद्देशून आपण असं बोलतोय, आणि त्यामुळे देवेंद्रजींच्या बरोबर आता जे कोणी काम करतायत अशा वाचाळवीरांना थोडासा आवर घालावा, थोडीशी पावलं देवेंद्रजी फडणवीसांनी टाकावीत, थोडासा काही बदल करायचा असेल तर करायला आमची हरकत नाही. चांगली माणसं जी काही आपल्यासारखी नम्र माणसं आहेत त्यांना आत घ्यायला काही हरकत नाही. अन्याय दूर करण्याची जबाबदारी आता आमच्यावरच आहे. आम्ही एवढा प्रयत्न करू की परिस्थिती निर्माण करू की माणूस चौथ्या पाचव्या लाईनीत बसलेला पहिल्या लाईनीत येऊन बसेल, तुम्ही काळजी करू नका. बियाणांची आता बळीराजा खरीपाच्या पेरणीसाठी जुळवाजुळव करायला लागलाय, तेव्हा सरकारनं अध्यक्ष महोदय 100% अनुदानावर हेक्टरी 75 किलो बियाणं देण्याचं जाहीर केलं. महाबीजकडून प्रत्यक्षात 66 किलोच बियाणं देऊन शेतकऱ्यांची फसवणूक होते ही धक्कादायक बाब पुढे आलेली आहे. एकीकडे सरकार हेक्टरी 75 किलो बियाणांची घोषणा करते, त्यानुसार महाडीबीटीच्या लॉटरीनुसार शेतकऱ्यांना महाबीजचं बियाणं देण्यात येत आहे. मात्र महाबीजकडून 22 किलोची एक बॅग याप्रमाणे 66 किलोच 3 बॅगांमध्ये दिलं जात आहे. महाबीज प्रति हेक्टरी 9 किलोवर डल्ला मारते असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. माझं पूर्ण होते ना, माझं संपत आलं. हा, नंतर मी बसून ऐकतो, नंतर माझं भाषण होते ना. नाही ते मंत्री सांगतील ना, तुम्ही मंत्री झालात काय, मग तोच विषय आहे. तुम्ही मंत्री झाल्यासारखं बोलू नका, नाही तर तुम्हाला हे कधीच करणार नाहीत.
अध्यक्ष महोदय, ही दादागिरी झाली. आम्ही काय बोलायचं हे सांगू शकत नाहीत. सावरकरांना सावरकरांच्या सारखं वागू नका म्हणून सांगा जरा, बसा खाली.
आपला आपला
अध्यक्ष महोदय, एकीकडं 75 किलो हेक्टरी जे जे फॅक्ट पुढे आलेले आहेत सावरकर ते सांगतोय.
आपला मुद्दा हरकत आहे. एक मिनिट Jayant Patil साहेब, एक मिनिट.
जे नाही नाही
हरकत घेतली, हरकत घेतली आहे. हरकतीचा मुद्दा आहे, हरकतीचा मुद्दा आहे. अहो, हरकतीचा मुद्दा आहे. हा बोला.
महाबीज शासकीय कंपनी आहे. भाऊ जेव्हा मंत्री होते तेव्हाही महाबीजचं काम उत्कृष्ट, नॅशनल प्रोडक्टिव्हिटी अवॉर्ड 14 वेळ घेतलेली संस्था आहे. एकमेव महामंडळ नफ्यात चालू आहे. यानं शासनाच्या त्या कंपनीचं ब्रँड खराब होते. एखादी घटना घडली असेल, सरसकट माननीय ज्येष्ठ सदस्य आहेत, आमचे वडील बंधू आहेत, ते जे सांगून राहिले ना त्यांच्यापर्यंत चुकीची माहिती आली असेल, एवढंच मला करेक्शन करायचं आहे. आपली महाबीजची थैली 30 किलोची आहे. एखादी थैली 22 किलोची भरली असेल म्हणून सरसकट असं झालं असं नाही आहे. महाबीज ही संरक्षण भिंत आहे आज शेतकऱ्यांसाठी. एवढीच माझी विनंती आहे त्यांना की त्यांनी पण त्यांच्या पद्धतीनं विचार हे म्हणजे तपासून घ्यावं आणि नंतर आपण त्यांचं म्हणणं ऐकू, त्याची चौकशी होईल. माझी विनंती आहे की आमच्या एक चांगलं ब्रँड आज नाव खराब होऊ नये, बस एवढंच माझं म्हणणं होतं.
अध्यक्ष महोदय, त्या महाबीजला मी भेट दिलेली आहे. मला महाबीज काय आहे आतून बाहेरून व्यवस्थित माहिती आहे. चांगली संस्था आहे. संस्थेकडून बाहेर आलेल्या पिशव्या 22 किलोच्या आहेत आणि त्यामुळं काही शेतकऱ्यांनी लेखी तक्रार माझ्याकडे केलेली होती, म्हणून मी हा मुद्दा घेतलेला आहे. तरी आपण आता परत गावाला कधी जाणार आहे? परवा. तुम्ही जाऊन सांगा जयंत पाटलांनी असं सांगितलंय आणि ते काय म्हणतात ते सोमवारी मला भेटून सांगा तुम्ही, आणि मी तुम्हाला पण माहिती देईन, कळवेन. तुम्ही माझे हितचिंतक आहात, त्यामुळे मी तुम्हाला कळवेन. सावरकरांचा एक किस्सा आहे माझ्याकडे, पण आता जाहीर सांगत नाही, खाजगीत तुम्हाला सांगतोय. हे चांगलं आहे, वाईट नाही. ते निरीक्षक म्हणून दुसऱ्या राज्यात गेलेले, मध्य प्रदेशमध्ये, तिथल्या रिझल्टबद्दल सांगेन मी तुम्हाला काहीतरी, पण विनोदाचा भाग सोडून द्या.
तर मंडळी, हे होते Jayant Patil. Jayant Patil यांनी भर सभागृहात भाजप आमदाराला जागीच गार केला. काय प्रकार घडला हे सगळं तर आपण पाहिलेलंच आहे. पण Jayant Patil हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे एक महत्त्वाचे नेते आहेत आणि ते ज्यावेळेस बोलतात त्यावेळेस ऐकणाऱ्यांची प्रचंड उत्सुकता ते काय बोलतात याकडे लागलेली असते. विधिमंडळ सचिवालयात Jayant Patil यांची राष्ट्रवादीचे गटनेते म्हणून नोंद करण्यात आलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसने अजित पवार यांची विधिमंडळ गटनेतेपदी निवड केली होती, परंतु राष्ट्रवादीच्या गटनेत्यानेच भाजपला सत्ता स्थापन करण्यास मदत केल्याने पक्षाच्या इतर आमदारांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेलं होतं.
तर मंडळी, आता एक महत्त्वाची बातमी आहे. Jayant Patil हे महाराष्ट्राचे राजकारणी आहेत. हे राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आणि इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार. Jayant Patil हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सांगली जिल्ह्यातील एक ज्येष्ठ नेते आहेत. त्याचबरोबर ते ज्यावेळेस सभागृहामध्ये बोलतात त्यावेळेस चांगल्या चांगल्यांना घाम फुटतो आणि असाच एक किस्सा हा आपण ऐकलेला आहे. Jayant Patil यांच्या संदर्भाने ह्या सगळ्या माहिती सध्या समोर येत आहेत. तर Jayant Patil आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ते एक प्रमुख नेते आहेत. Jayant Patil यांनी या संपूर्ण विधिमंडळ समालोचनामध्ये, विधिमंडळ कार्यक्रमामध्ये ज्या पद्धतीनं भाषणं केलेली आहेत ते अतिशय महत्त्वाची आहेत. तर या सगळ्याच्या दरम्यान मराठीचा मुद्दा आणि राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे एकत्र आल्याने आता राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडालेली आहे. मंडळी, अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विरोधी पक्ष महाविकास आघाडीने सरकारला घेरण्याची रणनीती आखली. विधानभवन पायऱ्यावर शेतकरी, कामगार आणि जनतेच्या इतर प्रश्नावर तीव्र असे निदर्शनं नोंदवण्यात आले. राज्य विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विरोधी पक्ष महाविकास आघाडी सरकारला घेरण्याची रणनीती आखत आहे. विधानभवन पायऱ्यावरच शेतकरी, कामगार आणि जनतेच्या इतर प्रश्नावर निदर्शनं नोंदवण्यात आलेली आहे. गेल्या 2 महिन्यांपासून वादाच्या केंद्रस्थानी असलेल्या शालेय शिक्षणातील तिसऱ्या भाषेच्या रूपात हिंदी सक्तीचा मुद्दा आता थोडासा थंडावला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं आहे की हिंदी भाषा सक्तीचा कोणताही निर्णय सरकारने घेतलेला नाही. त्यामुळे विरोधकांच्या हाती असलेला मोठा मुद्दा सरकारने या अधिवेशनापूर्वीच थोपवलेला आहे. तरी देखील विरोधी पक्षाचे आमदार याचं श्रेय स्वतःकडे वळवण्याचा प्रयत्न करणार अशी शक्यता वर्तवण्यात येते आहे. सरकारला आमच्या दबावामुळे माघार घ्यावी लागली असा दावा विरोधकांकडून करण्यात येतोय. पहिलीपासून त्रिभाषेची सक्ती करून हिंदी थोपवण्याचा प्रयत्न सरकार करत असल्याचा आरोप यावेळेस झालेला आहे आणि या मुद्द्यावर विरोधकांची कमालीची एकजूट पाहायला मिळालेली आहे. मराठीप्रेमी संघटना, संस्था यांच्यासह शिवसेना, ठाकरे गट, मनसे, काँग्रेस तसेच डाव्या पक्षांनी सरकारविरोधात आक्रमक मुद्दे उपस्थित केले. विधानसभेत महाविकास आघाडीच्या आमदारांची संख्या कमी असली तरी अधिवेशनात आक्रमक पवित्रा घेणार हे समोरच होता. शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतमालाला हमी भाव, महागाई, रोजगार, शिक्षण आणि प्रशासनातील गैरव्यवहार यासारख्या विविध मुद्द्यांवर सरकारला घेरण्याची तयारी विरोधकांनी केलेली आहे. अधिवेशनाला सुरुवात ही शोक प्रस्तावाने होणार असल्यामुळे विशेष कामकाज अपेक्षित नाही. मात्र विरोधकांचे आंदोलन हे सरकार विरुद्ध आहे हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये आता वेगवेगळी राजकीय गणितं ही जुळवली जातात. युतीबाबत राज ठाकरेंचे पदाधिकारी यांना आदेश देत म्हणालेले की मराठीच्या निमित्ताने मनं जुळली आहेत, पण युतीसाठीचे राजकीय गणित जुळत नसल्याची चर्चा ही आता वर्तवली जाते. राज ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांच्या युतीबद्दल भाष्य न करण्याचे आदेश दिलेले आहेत. शनिवारी पार पडलेल्या मराठी विजयी मेळाव्यात उद्धव आणि राज ठाकरे जवळपास 20 वर्षानंतर एकाच राजकीय विचारमंचावरती एकत्र दिसले. ठाकरे बंधू एकत्र आल्याने शिवसेना ठाकरे गट आणि मनसेच्या युतीची चर्चा सुरू झाली. उद्धव ठाकरे यांनी तसे संकेतही दिले. मात्र आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याकडून सावध भूमिका घेतली जात असल्याचं म्हटलं जात आहे. मराठीच्या निमित्ताने मनं जोडली आहेत, पण युतीसाठीचं राजकीय गणित जुळत नसल्याची चर्चा राज ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांना युतीबाबत भाष्य न करण्यास दिलेली आहे. काही दिवसांपूर्वी वरळीतील NCCI डोममध्ये झालेल्या संयुक्त मराठी जल्लोष मेळाव्यात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोघं एकाच व्यासपीठावर बघायला मिळाले होते. या ऐतिहासिक भेटीनंतर राजकीय वर्तुळात दोन्ही पक्षांमध्ये युती होण्याची शक्यताही मांडली जात होती. शिवसेना ठाकरे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मनसेच्या संभाव्य युतीच्या चर्चेला सध्या राज्याच्या राजकारणाने जोर धरलेला आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना मौन राखा असा स्पष्ट आदेश दिला असल्याची माहिती सध्या समोर येते. कोणत्याही पदाधिकाऱ्याने युतीसंदर्भात कोणतंही वक्तव्य करायचं झाल्यास आधी माझी परवानगी घ्या असे निर्देश त्यांना देण्यात आले असल्याची माहिती समोर आली आहे. या आदेशामुळे ठाकरे मनसे युतीच्या चर्चेबाबत आता अधिकच गूढ वाढत आहे. राज ठाकरे यांच्या नव्या सूचनेमुळे या चर्चांवर मर्यादा येणार आहेत. पक्षांतर्गत रणनीती अंतिम होईपर्यंत कोणतीही अधिकृत माहिती बाहेर येणार नाही हे स्पष्ट झालं. त्यामुळे कार्यकर्त्यांपासून ते राजकीय निरीक्षकांपर्यंत सगळ्यांमध्ये उत्सुकता वाढलेली आहे. राज ठाकरे यांनी संवादावर घातलेली मर्यादा ही युतीविषयी सुरू असलेल्या राजकीय चर्चांना सध्या पॉजवर टाकल्याचं चित्र बघायला मिळत आहे. दुसरीकडे ठाकरे गटाने युतीबाबत अद्याप सकारात्मक असल्याची भूमिका मांडली आहे. राजकीय समीकरणांची गणितं जुळवताना दोन्ही पक्ष कोणती दिशा घेतात हे पाहणं निश्चितच महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, या काही राजकारणातल्या बातम्या होत्या. त्याचबरोबर Jayant Patil यांनी जे घेतलेले संपूर्ण प्रश्न आणि उत्तर आहेत त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.